नमस्कार मंडळी, तर मी आहो पायल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज मस्त ताईनं हातावर डोरेमॉन दिला होता काढून. मग काय, आमच्या एरियामध्ये आला पाणीपुरीवाला, मग मस्त पाणीपुरी बी घेतले का. पाणीपुरी एवढी बढिया होती. हे काका आमच्या एरियामध्ये लयच दिवसानं आले होते ना. आमच्या एरियात आज नवीन पाहुणे आला होता. हे कुत्रं कोणाच्या एरियातलं वे, कोणाच्या गावातलं वे, आम्हाला तर हे माहित नाही, पण हे कुत्रं बरोबर नव्हतं, कारण या कुत्र्याच्या डोळ्यांना ना कमी दिसत होतं आणि त्यामुळे हे कुत्रं चार वेळा नालीत जाऊन पडलेलं होतं. या कुत्र्याचे लक्षण कोणालाच बरोबर वाटले नव्हते. मग आम्ही दिलं बा या कुत्र्याला बाहेर काढून. मग आली आचल. आचलला नाही कोणी चाय दिला, नाही कोणी पाणी दिलं. तिला म्हणे, आधी दे म्हणे तू वेणी टाकून, मग बोलू म्हणे पुढं काय आहे. या दोघीच्या गोष्टी तर लयच लंब्या लंब्या होत्या. एक म्हणे ब्युटी पार्लर करून, एक म्हणे सन क्लास करू. या दोघी कधी काय करणार, या दोघीची काय करेन. मग मस्त गरम गरम चाय बनवला आणि चाय पिण्यात तर आपला फुकटचाच नंबर पहिलाच लागून गेला होता. म्हणे आजपासून मी पण व्हिडिओ बनवतो म्हणे.
मी आता वांगेले पाणी दिलं, युरिया टाकला, घरात आली.